नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फॉक्सटेल मिलेटची रेसिपी पाहतोय. तर फॉक्सटेल मिलेट म्हणजेच राळे, तर याला कांगराळा असं सुद्धा म्हणतात. तर आज आपण राळ्याचा पुलाव कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तर आज आपली मिलेट स्पेशल रेसिपी आहे, रविवार स्पेशल रेसिपी आहे. तुम्हाला मी जर रविवारी ही मिलेटची रेसिपी एक दाखवत असते, अगदी पौष्टिक रेसिपी आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तुम्ही जर डाएट प्लॅन करत असाल तर अगदी हा पुलाव तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. संध्याकाळच्या वेळेस किंवा तुम्हाला जर कमी भूक असेल तर अशा पद्धतीने तुम्ही राळ्याचा पुलाव नक्कीच बनवून खाऊ शकता. पौष्टिक तर आहेच, पण अगदी पचायला हलका फुलका आहे आणि मिलेटची रेसिपी म्हणजेच अगदी आपल्या शरीरासाठी उत्तम रेसिपी आहे किंवा तो पदार्थ एकदम परफेक्ट आहे. मिलेटच्या रेसिपी करण्याची एक वेगळी पद्धत असते, तर योग्य पद्धतीने हा पुलाव कसा तयार करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आजच्या ही मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. राळ्याचा पुलाव करण्यासाठी इथे आपण सुरुवातीला साहित्य पाहूयात. तर इथे मी अर्धी वाटी राळे घेतलेले आहेत. आज मी तुम्हाला एका माणसासाठी हा पुलाव बनवून दाखवते आहे. अर्धी वाटी राळ्यामध्ये भरपूर पुलाव होतो आणि एक जणासाठी पोट भरून हा एक नाश्ता होतो किंवा तुम्ही जेवण म्हटलं तरी सुद्धा चालेल. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि इथे मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. खोबरं सुरुवातीला सुकं खोबरं घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. नंतर यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून परत हे बारीक करून घ्यायचं. अशा पद्धतीने हा मस्त असा वाटण तयार होतं. आणि इथे मी खडे मसाले घेतलेत, यामध्ये आहेत दोन तमालपत्र, थोडंसं जिरं, दालचिनीचे थोडेसे बारीक दोन तुकडे, दोन ते तीन लवंगा, दोन ते तीन काळे मिरी आणि एक मोठा वेलदोडा. आणि इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे भाजून वरचं टरफल काढून नंतर घेतलेले आहेत. शेंगदाणे या पुलावमध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे नसतील तर नाही घातले तरी चालतील. कोथिंबीर, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घेतलेली आहे. इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये मटार आहे, कांदा, कोथिंबीर आणि गाजर आहे आणि हिरवी मिरची आहे. आणि इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता, ज्या तुमच्याकडे आहेत त्या घालू शकता किंवा यामध्ये आणखी भाज्या सुद्धा तुम्ही घालू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे राळे आपल्याला पाच ते सहा तास भिजवून घ्यायचे आहेत.
तरच आपला हा जो राळ्याचा पुलाव आहे तो पौष्टिक होईल. यातले जेवढे पौष्टिक घटक असतात ते भिजवल्यानंतरच आपल्याला मिळतात. तर त्यासाठी आपल्याला जर तुम्हाला उद्या सकाळी जर ralyacha Bhat करायचा असेल तर तुम्ही रात्रभर सुद्धा हे राळे भिजवून घेऊ शकता किंवा पाच ते सहा, कमीत कमी पाच ते सहा हे राळे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी अगोदरच राळे भिजत घातलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ हे राळे धुवून घ्यायचे आणि पाच ते सहा तास भिजवून घेतलेले आहेत आणि मस्त आपले हे राळ्याचे तांदूळ भिजलेले आहेत. तर आता आपण पुलाव करायला सुरुवात करूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपण साधारण दोन चमचे एवढे तेल घालूयात. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये खडे मसाले घालूयात. खडे मसाले थोडेसे परतून घेऊयात. आता आपण यामध्ये घालूयात हिरवी मिरची, कढीपत्ता. हिरवी मिरची थोडीशी परतली की यामध्ये कांदा घालायचा. कांदा आपल्याला थोडासा सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतलेला आहे. आता आपण यामध्ये बाकीच्या भाज्या घालून घेऊयात. आता या भाज्या सुद्धा आपल्याला अगदी थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. एक दोन मिनिटे भाज्या मी छान परतून घेतल्या. आता आपण हे वाटण तयार करून घेतलेलं घालूयात. तर खोबऱ्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर असं घालून ह्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. पुलाव करण्याच्या दोन पद्धती आहेत. तुम्ही राळ्याचे तांदूळ शिजवून घेऊन नंतर फोडणी देऊ शकता किंवा डायरेक्ट अशा भाजीमध्ये जसा मसाले भात आपण बनवतो त्या पद्धतीने केलं तरी सुद्धा चालेल. आज आपण त्याच पद्धतीने बनवतोय. थोडेसे शेंगदाणे, शेंगदाणे हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत नसतील किंवा तुम्हाला खायचे नसतील तर तुम्ही नका घालू, फक्त भाज्या घातल्या तरीही चालेल. आता हे थोडंसं मी परतून घेते आणि नंतर आपण यामध्ये राळ्याचे तांदूळ घालूयात. आमच्या इकडे राळ्याचे तांदूळ असं म्हणतात, पण काही ठिकाणी याला कांगराळा असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे तुमच्याकडे जे म्हणत असतील ते शब्द तुम्ही वापरू शकता. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याकडली भाषा वेगळी, तुमच्याकडली भाषा वेगळी, त्यामुळे त्याचा अर्थ लवकर समजत नाही. आमच्याकडे कांगराळं म्हटलं की काय हा पदार्थ कोणता आहे असं विचारतात, म्हणून आम्ही राळ्याचे तांदूळ असंच म्हणतो.
आता आपण यामध्ये हे भिजवून घेतलेले राळ्याचे तांदूळ घालून घेऊया. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हे जरी राळ्याचे तांदूळ थोडे दिसत असतील तर शिजल्यानंतर याचा भात खूप होतो, पुलाव छान छान फुलून येतो. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता पाणी. तर इथे आपण अर्धी वाटी राळे घेतलेत, तर त्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. तर हे जे पाणी घेतलंय ते राळे भिजवलेलं पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे जेवढं भिजवलेलं राळे भिजवलेलं पाणी आहे त्याचा अगोदर वापर करायचा आहे. कमी पडत असेल तर नंतर तुम्ही आणखी यामध्ये घालू शकता. तर इथे भरपूर असं पाणी आहे आणि यामध्ये भरपूर असे पौष्टिक घटक असतात, त्यामुळे शक्यतो राळे भिजवलेलं पाणीच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती हे राळ्याचे तांदूळ किंवा हा पुलाव आपण शिजवून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवूयात. दहा मिनिटे झालेली आहेत आणि मधून एकदा मी हा पुलाव हलवून घेतला होता आणि आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त पुलाव आपला शिजलेला आहे. थोडेसे हातावरती हे राळ्याचे तांदूळ असे दाबून पाहिजे, एकदम मऊ असे हे तांदूळ शिजलेत आणि पूर्ण हात तुम्हाला मी हलवून दाखवते, अगदी मोकळा सळसळीत असा हा पुलाव आपला तयार झालेला आहे. याचा अर्थ आपलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. अर्धी वाटी राळ्यासाठी दोन वाट्या पाणी यामध्ये मी घातलेलं आहे, त्यामुळे एकदम छान असा पुलाव आपला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हा पुलाव मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. एकदम चविष्ट व पौष्टिक, त्याचबरोबर ग्लुटन फ्री असा आपला ralyacha pulao तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम दिसायला सुद्धा सुंदर दिसतोय आणि चवीला सुद्धा एकदम मस्तच लागतो. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. तुमचा डाएट प्लॅन असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ralyacha Bhat नक्कीच खाऊ शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की हा पुलाव करून बघा, तुम्हाला चवीला सुद्धा एकदम मस्त लागेल. आणि आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तयार झालेली आहे. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. या मिलेटच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.